नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा नववा दिवस आणि सगळीकडेच कन्या जेवू घालतात आज नवव्या दिवशी. तर आज मी जाणार आहे प्रिशूच्या मामाच्या इथं. प्रिशू गेलेली आहे सकाळी त्यांच्यासोबत. तिथं कन्या जेवण आहे आज आणि भंडारा पण आहे देवीचा. तर मग प्रिशू सकाळीच गेली, आता माझं आवरलं आणि आता मी जाणार आहे. तर तिथं खूप छान छान कार्यक्रम, देवीचे भजनं ते खूप छान असतात. तर मी ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आवरते मी आता आणि लगेच निघते. प्रिशू गेली सकाळपासून, त्यामुळं घर एकदम शांत आहे आणि नाहीतर तिची दिवसभर चालूच असते बडबड, हे दे ते दे चालूच असतं.
तर बघा, इथं मी एकदम छान प्रकारे रेडी झाले आणि लगेच आम्ही निघालो. आम्हाला यायला थोडासा उशीर झाला होता. त्या अगोदर इथे दांडियाचा कार्यक्रम झाला होता आणि आता या गरबा खेळत होत्या. तर बघा, इथे ह्या एकदम छान प्रकारे गरबा खेळत होत्या आणि पाठीमागे डोक्यावरती देवीसाठी चुनरी घेऊन चाललेल्या आहे ढोल ताशासह आणि गरबा खेळत खेळत जीण माता देवीसाठी ही चुनरी घेऊन चाललेले आहेत. जीण माता देवीचं मुख्य शक्तिपीठ राजस्थानच्या सीकर जिल्ह्यामध्ये आहे आणि एक इथे आहे. बाकी कुठेच या देवीचं मंदिर दिसणार नाही. मी तुम्हाला ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. लाल चुनरी ही शक्ती, मंगल आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की जीन मातेला चुनरी अर्पण केली की देवी आपल्यावर सुख, शांती आणि आरोग्याचा आशीर्वाद देते. अग्रवाल समाजाचे लोक जेव्हा देवीची सेवा करतात, गरबा खेळत खेळत देवीची चुनरी घेऊन जातात, ते बघून खरंच मन एकदम भारावून जातं. त्यांचा तो भक्तिभाव, ती श्रद्धा इतकी खरी असते की आपोआप डोळ्यात पाणी येतं. देवीसमोर प्रत्येकजण अगदी आपलं मन अर्पण करतो आणि त्यातून मातेशी एक वेगळीच नाळ जोडली जाते. अशी सेवा, अशी भक्ती बघून वाटतं की खरंच हीच नवरात्रीची शोभा आहे. अग्रवाल समाजातील ही कुलदेवी आहे. अग्रवाल समाजातील प्रत्येक कुटुंब श्रद्धेने आणि भक्तिभावाने या देवीची पूजा करत असतो. माझ्या आयुष्यातही मला अनेक वेळा जीण माता देवीचा अनुभव आलेला आहे. बघा किती भक्तिभावाने हे लोक गरबा खेळत आहे. गरबा संपल्यानंतर मंदिरामध्ये देवीचे सुंदर भजन सुद्धा चालू होते. मी तुम्हाला ते ऐकवणार आहे. खरंच खूप छान भजन होतं ते देवीचं. मी व्हिडिओ एडिट करता करताच एक दोन वेळेस ऐकलं. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ऐका, तुम्हाला सुद्धा छान वाटेल.
बघा, तुम्हाला वाटलं की नाही, पण मला खात्री आहे की तुम्हाला हे भजन ऐकून खूप छान वाटलं असेल. इतकी सुंदर भक्तिभावपूर्ण गाणी ऐकून मन भारावून जातं. आणि हे झाल्यानंतर तिथे देवीचा मंगलपाठ चालू होता, तर मी मंगलपाठ सुद्धा घेतला देवीचा.
तिथला मंगलपाठ झाला आणि प्रिशू माझ्या मांडीवरतीच झोपून गेली होती, तर मी तिला घरी सोडून आले. आणि आता देवीची आरती बाकी होती, तर आता आरती सुरू होणार आहे, तर मी आरतीला चालले. आता सुरू झाली वाटतं आरती.
देवीची आरती घेतली, खरंच मन भारावून आलं होतं. इतकी शक्ती, इतकी भक्ती एकत्र अनुभवायला मिळाली की शब्दात सांगता येत नाही. आणि या देवीची आरती पण एवढी सुंदर आहे. आता शेवटी तुम्हाला आमच्या जीण माता देवीचं सुंदर मंदिर दाखवते. संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर इथे येऊन दर्शन घेताना मन अगदी शांत होतं. इथे शेवटी अगदी सगळं वातावरण भक्तिभावाने भरलेलं होतं. दिव्यांचा प्रकाश आणि देवीचं तेज खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. मंदिरामध्ये गेल्यानंतर देवीला अगोदर हळदी कुंकू लावलं आणि देवीचं दर्शन घेतलं. देवीच्या बाजूलाच महादेव पण आहे, तर त्यांचं सुद्धा दर्शन घेतलं भक्तिभावाने. तर बघा, हे आहे जीण माता देवीचं सुंदर रूप. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मग मंदिरामध्ये सगळ्यांसाठी फराळाचं वाटलं, तर सगळ्यांनी एकत्र बसून फराळाचं केलं तिथे. देवीच्या प्रसादातील स्वाद आणि तिथलं वातावरण दोन्ही पण खूप सुंदर होतं. आणि नंतर सगळेजण फराळाचं करून लगेच आपापल्या घरी जायला निघाले, कारण सकाळपासून सगळे तिथेच थांबलेले होते. आणि मी गेले होते बऱ्याच दिवसानंतर माझ्या मैत्रिणीच्या घरी, तर मी थोडा वेळ तिथेच थांबले होते.
तर आत्ताच आलो आम्ही घरी. तर मंदिरामध्ये आज मंगलपाठ पण झाला आणि देवीची आरती पण भेटली. शेवटची का होईना नवरात्रामधली पण भेटली. छान वाटलं खरंच आरती घेऊन आणि गरब्याचा कार्यक्रम पण छान झाला होता एकदम. मी दरवर्षी या मंदिरामध्ये येत असते देवीचं दर्शन घेण्यासाठी नवरात्रामध्ये आणि ह्या वर्षी पण आले. तर छान वाटलं मला. तर आता आम्हाला जायचं आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.